येमेन या युद्धभूमीमधलेल्या देशात भारताच्या एका नर्सला फाशीची शिक्षा झालेली आहे. Nimisha Priya असं तिचं नाव आहे. तिने तिच्या बिझनेस पार्टनरचा खून करून त्याचे तुकडे करून फेकल्याचा तिच्यावर आरोप झालेला होता. पण तिला ही हत्या मजबुरीने करावी लागली होती. 19 वर्षांची निमिषा स्वतःच्या स्वप्नांना भरारी देण्यासाठी आणि आपल्या आईला आर्थिक मदत मिळावी यासाठी येमेनला पोहोचली. नर्सची नोकरी करता करता तिला स्वतःचा बिझनेस सुरू करावासा वाटला. पण बिझनेसमध्ये झेप घेते ना घेते तोच आकस्मिक तिच्यावर संकट कोसळलं आणि तिच्या हातून खून झाला. हा खून तिने का केला? अनावधानाने झालेल्या हत्येसाठी निमिषा जबाबदार आहे का? येमेनमध्ये लोकशाही नाहीये, त्यामुळे तिथली न्यायव्यवस्था उद्ध्वस्त झालेली आहे. अशा स्थितीमध्ये निमिषाला दिलेली शिक्षा ही तर्कसंगत आहे का? येमेन आणि भारत सरकार यावर काय करत आहे? या खून प्रकरणातून निमिषा वाचेल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आंतरराष्ट्रीय विषय असला तरी सुद्धा तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि निमिषाची कहाणी ऐकल्यावर तुमचं काय मत होतं तेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करून सांगा. बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taak या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी समजून घेऊया Nimisha Priya कोण आहे ते आणि तिच्या हातून हा गुन्हा कसा घडला ते. Nimisha Priya ही केरळच्या पल्लाक्कडमध्ये राहणारी तरुणी. ती नर्स आहे. तिने काही वर्ष येमेनमधल्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये काम केलं. 2011ला निमिषाने भारतात येऊन टॉमी थॉमसशी लग्न केलं. लग्नानंतर हे जोडपं येमेनला परतलं. तिथे टॉमी यांनी एका इलेक्ट्रिशियनच्या हाताखाली काम केलं. त्यांना मिळणारा पगार कमी असल्याने 2014मध्ये टॉमी आणि त्यांची 2 वर्षांची लहान मुलगी भारतात परतले. सध्या टॉमी कोचीमध्ये रिक्षा चालवत आहे. त्याच वर्षी येमेनमध्ये गृहयुद्ध सुरू झालं, त्यामुळे नवीन व्हिसा मिळणं बंद झालं, म्हणून ते दोघं निमिषाकडे जाऊ शकले नाहीत. हे युद्ध सुरू झाल्यानंतर भारत सरकारने 4600 भारतीय आणि इतर देशांच्या 1000 नागरिकांची येमेनमधून सुटका केली. पण युद्धानंतर सुद्धा येमेनमध्येच राहिलेल्या लोकांमध्ये निमिषा होती. 2015 साली निमिषा प्रियानं सना या शहरात स्वतःचं क्लिनिक सुरू करण्यासाठी तिचा सहकारी तलाल अब्दो महदीकडे मदत मागितली होती. यमनच्या कायद्यानुसार तिथं फक्त यमनमधल्या नागरिकांनाच क्लिनिक आणि बिझनेस सुरू करण्याची परवानगी मिळू शकते. पण या दोघांमध्ये वाद झाला. नर्सच्या कुटुंबियांनी सांगितलं की अब्दोनं फंड्समध्ये अफरातफर केली होती. तो एक दिवस क्लिनिकचे सगळे पैसे घेऊन फरार झाला होता. त्यानंतर तो पुन्हा क्लिनिकमध्ये आलाच नाही. दोघांचं कडाक्याचं भांडण झालं होतं. निमिषाने पोलिसात रीतसर तक्रार दाखल केली तर पोलिसांनी दोघांना सुद्धा तुरुंगात टाकलं होतं. सुटून बाहेर आल्यावर सुद्धा तलालने निमिषाला त्रास द्यायला सुरुवात केली. तो दारू पिऊन यायचा आणि धिंगाणा घालायचा. त्याने तिचे शारीरिक शोषण सुद्धा केलं होतं. मारून टाकण्याच्या धमकीने त्याने तिला इतरांशी शरीर संबंध ठेवायला भाग पाडलं होतं.
या अत्याचाराला ती कंटाळली होती. तिचा व्हिसा संपल्यामुळे तो पुन्हा मिळवण्यासाठी तिने तलालला विनंती केली होती. तलालने गोड बोलून तिचा पासपोर्ट ताब्यात घेतला आणि तो नष्ट केला. आता ती पुरती अडकली होती. हा पासपोर्ट परत मिळवण्यासाठी निमिषानं स्वतःचा पासपोर्ट मिळवण्यासाठी तलाल अब्दोला बेशुद्धीचे इंजेक्शन दिलं होतं. पण चुकून तिच्याकडून औषधाचा डोस जास्त झाला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. घाबरलेल्या निमिषाने तिच्या मैत्रिणीच्या मदतीने त्याच्या शरीराचे तुकडे केले आणि ते नष्ट केले. शेवटी हे प्रकरण उघडकीस आलंच आणि तिला अटक झाली. 2018 साली हत्या प्रकरणात दोषी ठरवण्यात तिला आलं होतं. तिला मदत करणाऱ्या मैत्रिणीला जन्मठेप झाली. 2020 साली तिला मृत्यूची शिक्षा सुनावली गेली. 2023 साली सुप्रीम कोर्टाने ही शिक्षा कायम ठेवली. आता या शिक्षेपासून सुटायचं असेल तर तिच्याकडे ब्लड मनी असणं गरजेचं आहे. तो प्रयत्न सुद्धा सफल झालेला नाहीये, कारण तिला ब्लड मनीसाठी सुमारे 1 कोटी 37 लाख रुपये मागण्यात आले होते. आता येमेनचे राष्ट्रपती रशद अल अलिमी यांनी तिच्या फाशीवर शिक्कामोर्तब केला आहे. आता आपण समजून घेऊया ब्लड मनी म्हणजे नेमकं काय. एखाद्या व्यक्तीची हत्या झाली तर पीडिताच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई म्हणून पैसे देऊन शिक्षा माफ केली जाऊ शकते. इस्लामिक देशात ही पद्धत आहे. ही रक्कम मृत व्यक्तीच्या कुटुंबियांशी करारानुसार ठरवली जाते. तलालच्या कुटुंबियांनी 3 कोटी 88 लाखांची मागणी केली आहे. या कामासाठी 2020 मध्ये save Nimisha Priya international action काउन्सिलची स्थापना करण्यात आली होती. ही संस्था निधी गोळा करून करार करण्याचा प्रयत्न करत आहे. निमिषाच्या कुटुंबियांनी ब्लड मनी जमा करण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले आहेत. निमिषाच्या कुटुंबियांनी तलालच्या कुटुंबियांना आतापर्यंत सुमारे 38 लाख रुपये दिलेले आहेत. या रकमेचा वापर मृताच्या कुटुंबियांना समजावून सांगण्यासाठी आणि तडजोड करण्यासाठी केला जात आहे. 3.5 कोटी रुपये अजून देणं बाकी आहे. निमिषा प्रियावरील हे आहेत आरोप. नर्स निमिषा प्रियाला 2017 साली यमनचा नागरिक तलाल अब्दो महदीच्या हत्या प्रकरणात दोषी ठरवण्यात आलेला आहे. यमनच्या ट्रायल कोर्टनं तिला मृत्यूदंडाची शिक्षा दिलेली आहे. ट्रायल कोर्टाच्या आदेशाच्या विरुद्ध त्यांनी यमनच्या सुप्रीम कोर्टाकडे धाव घेतलेली आहे. 2023 मध्ये त्यांची याचिका फेटाळण्यात आली. आता यमनच्या राष्ट्रपतींनीही फाशीच्या शिक्षेवर शिक्कामोर्तब केलेला आहे. निमिषा प्रियाची आई प्रेमा कुमारीने भारत सरकारकडे दयेची मागणी केलेली आहे. या संदर्भात परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ता रणधीर जयस्वाल यांनी सांगितलं आहे की प्रियाचं कुटुंब पर्याय शोधत आहे. सरकार या प्रकरणात त्यांना शक्य ती सर्व मदत करत आहे. नर्स प्रियाची आई प्रेमा कुमारी या वर्षाच्या सुरुवातीपासूनच यमनची राजधानी सनामध्ये होती. मुलीच्या सुटकेसाठी त्यांनी तलालच्या परिवारासोबत कथित ब्लड मनीवर सुद्धा चर्चा केली आहे. या प्रकरणात येमेन सरकार आणि भारत सरकारसोबत मध्यस्थी करण्यासाठी इराण सरकार उतरलेलं आहे. मानवतावादी आधारावर इराण निमिषा प्रियाला मदत करेल असं आश्वासन इराणच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्याने दिलेलं आहे.
एवढे सगळे प्रयत्न सुरू असून सुद्धा निमिषाची सुटका का होत नाहीये? 3.5 कोटी रुपये का उभे राहत नाहीयेत? तर याआधी येमेनमधल्या परिस्थितीची थोडक्यात माहिती आपण घेऊया. तिथे मागच्या महिन्यात हाऊती नावाच्या अतिरेकी संघटनेने येमेनमधल्या उत्तर भागावर कब्जा मिळवलाय. येमेनमध्ये लोकशाही सरकार नाही, इस्लामिक राज्य आहे आणि देशांतर्गत युद्ध सुरू आहे. तिथली प्रशासकीय व्यवस्था कोलमडलेली आहे. हाऊती या अतिरेकी संघटनेने येमेनवर ताबा मिळवल्याचं जाहीर करून देशाच्या एका भागात प्रशासकीय यंत्रणा उभी करून तिथला कारभार सुरू केलेला आहे. युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळे येमेनमध्ये नेमकं कोणाशी बोलू हा प्रश्न सोडवावा असा प्रश्न आहे. ब्लड मनीसाठी अजून 3.5 कोटी रुपये हवे आहेत, पण सरकार ते देऊ शकणार नाही, कारण तशी कोणतीही तरतूद नसते. निमिषाच्या हातून हत्या झालेली आहे. कोणत्या परिस्थितीत झाली हा विषय वेगळा असला तरी तिच्या सुटकेसाठी ब्लड मनी हा जनतेला आणि कुटुंबियांनाच गोळा करावा लागेल. त्यातही ब्लड मनी दिल्यावरही तिची सुटका होईल याची खात्री नाही. त्यामुळेच हा प्रश्न सुटत नाहीये. केवळ आंतरराष्ट्रीय दबाव, विशेषतः इराण आणि सौदी अरेबियाचा दबाव आला तरच येमेनमधलं प्रशासन काही करू शकेल. तुम्हाला निमिषाच्या हातून घडलेल्या या गुन्ह्याबद्दल काय वाटतं? भारत सरकारने आणि इराणने मिळून आणखीन काय उपाययोजना करायला पाहिजेत? आपल्याला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.